प्रभाग क्रमांक 14 मध्ये भाजपचा धक्का. 26 इच्छुक असूनही एकालाही उमेदवारी नाही. निष्ठावंतांचा संताप, अपक्ष मैदानात. प्रभाग क्रमांक 14 मध्ये उमेदवारच नाही. निष्ठावंत कविता तेजाळे यांची बंडखोरी. नाशिक महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असला तरी प्रभाग क्रमांक 14 मध्ये भाजपसमोर मोठे आव्हान उभे ठाकले आहे. या प्रभागात तब्बल 26 इच्छुक उमेदवार असताना देखील भाजपने एकालाही अधिकृत उमेदवारी दिलेली नाही. त्यामुळे पक्षातील निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून भाजपसाठी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कविता तेजाळे यांनी आता अपक्ष उमेदवार म्हणून मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. भाजपकडून डावलल्याने नाराज झालेल्या निष्ठावंतांचा आवाज म्हणून कविता तेजाळे यांच्याकडे पाहिले जात आहे.
सर्वेमध्ये नाव पुढे आलं.
हे तुम्ही म्यूट घेणार का? चर्चा होताना
आपण
आणि जर तुम्हाला ऐका ना, जर वाईट
सदर जर आपलं तिकीट कन्फर्म होतं, हे कालपर्यंत जर आपल्या कानावर असताना जर आज प्रभाग 14 मध्ये जर, तर मग ही एकदम निंदनीय गोष्ट आहे.
कार्य केले, आज तो झेंडा घेऊन तुम्ही एवढं मिरवून सगळ्या गोष्टी केल्या, पण आज तुमच्याशी अशी गोष्ट करतोय म्हणून.
बीजेपीचं गेल्या 10 वर्षापासून मी मागच्या पंचवार्षिकलाही निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून मी या प्रभागामध्ये आजपर्यंत काम करत आलेली होते. तरी चला माझं तिकीट सोडा, चारही उमेदवार निवडलेले गेलेले नाहीये. तर मला प्रश्न हाच करायचा आहे की बीजेपीला माझं विचारणं हे की ते उमेदवार न देण्याचं कारण काय आहे, त्यांनी स्पष्टपणे मला तसं सांगावा, माझी मन समजूत तरी करावी त्यांनी.
विचारलं पाहिजे. बरोबर.
नाही रिसीव्ह करत नाही, कोणी फोन नाही उचलत नाही. कालपर्यंत जर मला दाखवावा का बीजेपीचा कुठला स्ट्रॉंग उमेदवार प्रभाग 14 जुना होता, मग हे वैयक्तिक कोणी कोणाची पोळी भाजत होतं की तूप लावत होतं, याचं मला उत्तर हवंय.
त्याच्या मागे तेच षडयंत्र दिसतंय.
असतंय कोणाची तरी किंवा कोणाच्या मतातले उमेदवार देण्यात आलेले नव्हते, मला तरी असं वाटतंय. सारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांबरोबर जर हा अन्याय होत असेल तर पुढे तर बोलू शकत नाही काही.
आणि इतकी मोठी इन्कमिंग झालेली आहे.
मी तुम्हाला सांगते का बऱ्याच लोकांनी बंडखोरी केली, दाखवावी. 2-2 3-3 दिवस आधीच लोक इथून वेगवेगळ्या पक्षांमध्ये प्रवेश घेतलेला आहे, वेगवेगळ्या पक्षांचे तिकीट. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी सौ कविता देवानंद तेजाळे, प्रभाग क्रमांक 14 जुना नाशिक मंडळ ह्या ठिकाणून गेल्या 10 वर्षापासून बीजेपी मध्ये काम करत होते. अतिशय सुंदर काम चालत होतं माझं आणि मी मागच्या पंचवार्षिकलाही इथून स्वबळावरती लढलेली होते. स्वबळावरती, पक्षाचं कुठलंही मला मदत नव्हती. मी स्वबळावरती लढलेली होते. त्याच्यानंतरही मी पक्षामध्ये एकदम निष्ठावंत काम केलं. कालपर्यंत मला असा शब्द होता की असं होणार नाही आणि आज जी गोष्ट झाली फॉर्म भरण्याच्या वेळेला, माझी गोष्ट सोडा, मी वैयक्तिक माझ्यासाठी बोलत नाहीये, पण प्रभागामध्ये चारही असा कुठलाही कॅन्डिडेट नव्हता का ज्याला तुम्हाला तिकीट देऊशी वाटलं नाही. पूर्ण जुनं नाशिक मंडळामध्ये प्रभाग 14 मध्ये एकही कॅन्डिडेट का उभा केलं नाही याचे ह्या मला बीजेपी पक्षाने मला उत्तर द्यावं. मी पक्षाची निष्ठावंत कार्यकर्ती आहे, निष्ठावंत राहणार आहे, हे मी शब्द देते तुम्हाला, पण मला याचं उत्तर बीजेपी तर्फे पाहिजे की एकही कॅन्डिडेट उभं करण्याचं कारण का नाहीये, की तुम्ही का नाही उभं केलेलं एकही कॅन्डिडेट इथं, त्याचं उत्तर द्या आम्हाला. का तुम्ही कोणी स्वतःची पोळी भाजून घेतय की वैयक्तिक तुमच्या कुठल्या प्रकारचं तुम्हाला कोणाला वैयक्तिक द्यायचं होतं ते देणं झालं नाही आणि आमच्यामुळे ते काही अडलं असेल आणि तुम्हाला आम्हाला तिकीट नव्हतं द्यायचं नव्हतं, ठीक आहे, पण इतर 3 जणांना तुम्ही द्यायला पाहिजे होतं.
त्याची तक्रार कुठं पुढे करणार आहे का?
मी देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटून, मी गिरीश भाऊंना भेटून मी याचं उत्तर नक्कीच विचारणार आहे, कारण मला उत्तर हवंय.
तुम्हाला खात्री होती या प्रभागातून तिकीट भेटणार आहे?
मी निष्ठावंत कार्यकर्ती होते. मला दाखवावा का प्रभाग 14 जुनं नाशिक ह्यामध्ये SC candidate म्हणून मी लढलेली आहे आणि SC मधून कोणता असा व्यक्ती आहे जो भाजपचं काम करीत होता, हे मला पक्षाने दाखवावं.
आता पक्षासाठी तुम्ही निष्ठावान म्हणून उमेदवारी मागितली, पण तुम्हाला नाकारलं, त्याच्यावर तुम्ही आता काय तुमचं पुढचं राहणार आहे?
मी आपल्या सर्वांना सांगू इच्छिते, याच्यामध्ये पक्षाचा कुठलाही दोष नाही. याच्यामध्ये जो काही आहे ती वैयक्तिक माझ्याशी काहीतरी दुश्मनी काढण्याचा प्रयत्न असेल किंवा वैयक्तिक कोणी कोणाची तरी पोळी भाजून घेत असेल.
मग नक्की आता तुम्हाला म्हणायचं काय, तुम्ही लढणार की काय?
मी लढणार. मी एक चेहरा आहे, मला लोकांनी मागच्या ह्याच्यात प्रेम दिलेलं आहे, त्याच्या डबलीने मी आता प्रेम कमवलेलं आहे माझ्या सर्वच समाजाच्या बांधवांकडनं. माझा प्रभाग 14 हा कुठल्याही प्रकारचा असा नाही की तिथं जातीवाद वगैरे होतो. आमचे सर्व प्रकारच्या सगळ्या लोकांशी सगळं प्रेम आहे आणि मी त्या याच्यावरती मी लढणार, मी पुढे जाणार.
आता अपक्ष लढणार आहे का आपण?
मी अपक्ष लढण्याची तयारी ठेवणार.